Cooking With Meeraमध्ये आपलं स्वागत आहे. चला तर आज आपण बनवणार आहोत नाचणीचं आंबील. नाचणीचं आंबील बनवण्यासाठी मी काय साहित्य घेतलं ते मी तुम्हाला दाखवते. एक आहे ना छोटं पातेलं आहे ना मी ताक घेतलं, दोन चमचे नाचणीचं पीठ घेतलं, हिरवी मिरची, अद्रक, लसूण, मीठ आणि कोथिंबीर. आता आपण आहे ना कढईमध्ये एकदम थोडंसं तेल टाकायचं आहे, त्यात आहे ना थोडेसे जिरे टाकायचे. हे बघा, अर्धा चमच्याला पण कमी जिरे टाकते मी. एक तांब्या पाणी टाकू. अरे ना आपल्याला मीठ टाकायचं आहे. हे ना नाचणीचं पीठ आहे ना आपल्याला पाणी टाकून आहे ना कालून घ्यायचं आहे. हे आपल्याला चांगल्या प्रकारे कालून घ्यायचं, म्हणजे याची ना गाठ अजिबात गाठ राहिली नाही पाहिजे. आपल्या कढईतल्या पाण्याला पण छान उकळी आली आहे, पण आहे ना चांगलं मस्त कालून झालंय. बघा आपल्या कढईतल्या पाण्याला पण छान उकळी आली. आता आपल्याला आहे ना ह्या उकळीच्या पाण्यात आहे ना आपण कालवलेलं नाचणीचं पीठ आहे ना हे टाकून घ्यायचं आहे. आणि एक एकदम आपल्याला थोडं थोडं नाचणीचं पीठ टाकायचं आहे आणि एका चमच्याने ना सारखं पीठ हलवत राहायचं आहे. आपल्याला याची ह्या पिठाची ना अजिबात गाठ होऊन नाही द्यायची. आपण सगळं पीठ आहे ना घालून घेतलं. आता एक सारखं आपण आहे ना पीठ शिजेपर्यंत आहे ना हे सारखं आपण असंच ढवळत राहायचं आहे, म्हणजे आपल्या पिठाची अजिबात गाठ होणार नाही. नाचणीचं आंबील बनवते आणि एवढीच काळजी घ्यावी लागते, कारण पिठाची ना अजिबात गाठ नाही झाली पाहिजे. हे बघा आपलं पीठ पण किती छान आळत येतंय आणि हे पीठ आपल्याला असं मस्त छान शिजून घ्यायचं. चार मिनटं आहे ना आपण हे पीठ छान असं मस्त शिजून घेतलं. बघा आपलं पीठ किती छान शिजलंय आणि कलर पण किती छान आलाय. आता आहे ना आपण आहे ना हे पीठ आहे ना थंड होण्यासाठी ठेवू. तोपर्यंत आहे ना आपण हे मिरची लसूण घेतलेलं सगळं बारीक करून घेऊ. हे बघा मी लसूण टाकते मिक्सरच्या भांड्यात, हिरवी मिरची. आता हे आपल्याला आहे ना मिक्सरला बारीक करून घ्यायचं. कोथिंबीर आहे ना आपण बारीक मस्त कापून घेऊ. चला बघा आपलं पीठ आहे ना आता थंड झालंय. आता आपण आहे ना त्यात हे बघा आपण वाटून घेतलेली हिरवी मिरची, अद्रक आणि लसूण ते याच्यात टाकू.
आपण एक पातेलं घे ताक घेतलेले ते सगळं टाकून घेऊ. चला आता आपण आहे ना चिरलेली कोथिंबीर सगळी टाकून घेऊ. बघा किती छान झालंय आपलं नाचणीचं आंबील. हे ना उन्हाळ्यासाठी खूप पौष्टिक असतं आणि नाचणीमध्ये लोह असतं आणि कॅल्शियम पण असतं. आपल्या हाडासाठी नाचणी ना खूप पौष्टिक असती. हाडासाठी, हाडाची बळकटीसाठी नाचणी ना ही आवर्जून खाल्ली जाते. त्याच्यामुळं बघा उन्हाळ्यामध्ये थंड नाचणीचं आंबील आहे ना एकदा नक्की करून बघा. आपण आहे ना हे नाचणीचं आंबील आहे ना एका ग्लासात ओतून घेऊ. बघा किती छान नाचणीचं आंबील झालं. तुम्हाला माझ्या नाचणीच्या आंबीलची रेसिपी आवडली असली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. माझ्यासारखं नाचणीचं आंबील करून बघा.